सुपर स्पेशलिटी हॉस्पिटलचं खाजगीकरण करण्याच्या संदर्भात.
बांद्रानंतर जे युनियन आहे त्यात शिवसेना आणि भाजपाची आता वरळीमध्ये तणाव सुरू आहे. हॉटेलमध्ये शिवसैनिक वगैरे घुसलेत अशी प्रकारची स्थिती
मोठा राडा सुरू आहे सध्या.
मला काही याबद्दल कल्पना नाही, मी जरूर कल्पना घेईल. पण युनियन काढायचा सगळ्यांना अधिकार आहे, प्रत्येकाने युनियन काढावी, पण कुठल्याही युनियनने कुठल्याही हॉटेलमध्ये किंवा जिथे युनियन आहे तिथे राडा करणं मात्र हे मान्य नाही. ते कोणाची असो, राडा मी होऊ देणार नाही, त्यावर कारवाई होईल. युनियन कशाकरता काढायची तर कामगारांच्या हिताकरता काढायची, पण त्या ठिकाणी जर आस्थापना बंद करणे, तिथे राडा करणे असं होत असेल तर त्याच्यावर कारवाई होईल.
सर, राज्यातलं सुपर स्पेशलिटी हॉस्पिटलचं खाजगीकरण केलं जातं, PPP केली जाते. आपण विरोधी पक्षात असताना सांगितलं होतं की मराठवाडा आणि विदर्भातलं सरकारनं चालवलं पाहिजे, पण आता हे खाजगीकरण कशासाठी केलं जातं मग?
कोणी केलं, कुठलं केलं? तुम्ही असं आहे की मी पहिल्यांदा तर सगळे सुपर स्पेशालिटी आपण चालवतो आहोत, ते कुठेही आपण कोणाला दिलेले नाही आहेत. पण उद्याच्या परिस्थितीमध्ये जर आपल्याला कव्हरेज वाढवायचं असेल तर आपण स्वतंत्र PPPची पॉलिसी आणू शकतो. याचा अर्थ काही आपले सरकारी कोणाला देऊन टाकायचे असं नाही आहे, काही PPP तत्वावर देखील तयार होतील. मुळातला प्रश्न काय आहे, क्वालिटी हेल्थ केअर उभी राहिली पाहिजे आणि त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाला मोफत आपल्या महात्मा फुले जनआरोग्य योजनेतनं उपचार मिळाला पाहिजे. या दोन गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे असं काही खाजगीकरण वगैरे कुठलंही नाही आहे.
एक वर्ष पूर्ण झालंय आणि पृथ्वीराज चव्हाण म्हणतायत की मराठी पंतप्रधान या ठिकाणी पाहायला मिळेल.
नाही, बाबांना अनेक वेळा अशी स्वप्न पडतात वेगवेगळ्या प्रकारची, पण मी तुम्हाला एक सांगतो, आपण हे लक्षात ठेवा, या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी अतिशय उत्तम काम करत आहेत. या देशामध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड प्रेम आहे. ज्या पद्धतीनं देशाला ते पुढे नेत आहेत असं कोणीच करू शकत नाही, हे आपण सगळे जाणतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मोदीजींची तब्येत उत्तम आहे, कार्यक्षमता 40 वर्षाच्या व्यक्तीला लाजवेल अशा प्रकारची आहे. त्यामुळे 2029लाही मोदीजीच पंतप्रधान असतील हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
एक नवीन मुद्दा आलाय सर, ऊस कारखान्यानी
एक मिनिट, एक मिनिट. पूरे हुए हैं और जिस तरीके बनाया गया है.
कि आज मुझे बहुत खुशी है कि हमारी सरकार को एक साल पूरा हुआ है. महाराष्ट्र की जनता का मैं बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं. इस एक साल में हमने महाराष्ट्र को विकास की पटरी पर लाया है. जो हमने सामाजिक योजनाएं तैयार की थी उसको भी हम यशस्विता के साथ चला रहे हैं. चाहे वो लाडली बहन योजना हो, चाहे मुफ्त बिजली की योजना हो, वो भी चल रही है, साथ साथ विकास भी चल रहा है. और आज हम लोगों ने प्रधानमंत्री जी ने जो कुसुम योजना शुरू की है उसमें एक world record, Guinness book record हमने तैयार किया है. मात्र.